पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहे मित्रांनो. मग जाफराबादीमध्ये एकदम चांगल्या क्वालिटीचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. घोडेगावचा घोडेगाव मार्केटमध्ये एकदा येऊन नक्की भेट द्या मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असते, अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीमध्ये म्हशी असते मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, shetkari boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये, प्रवीण भाऊच्या दावणीवरती आलेलो आहे मित्रांनो. तर आजचे म्हशीचे बाजारभाव कसे आहे सगळं आपण व्यवस्थित जाणून घेऊ मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार प्रवीण भाऊ, आज किती आहे आपल्या दावणीवर?
एक म्हैस बांधीलास ताजी जाने वाली जाना टवनी वाली.
सहा सात आहे का? काय रेंजमधले आहे बरं?
मांडीवर आहेत काही वेरेली आहे.
मांडीवर वरचे आणि काही वेलेले आहेत का? हिचे काय सांगितले बरं?
हिचे एक लाख पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार. काही कमी जास्त होतील का? कमी जास्त होतील का?
हा, कमी जास्त होईल ना, या बस कमी जास्त होईल.
अं, किती वेळ आता मध्ये?
आता ती तिसऱ्यांदा खाली होईल.
तिसऱ्यांदा खाली होईल का? साधारण साधारण दुधाला किती चालन बरं?
ती सोळा लिटर
सोळा लिटर. अंगा साड्याच्या बोलीमध्ये.
हो, हा का साडे हा दूध.
दुधाची बोली असते का आपल्याकडे? दुधाची पण बोली असते का? अं, प- मधली का ही कितीची आहे?
तिसऱ्यांदा गाभण.
ही हिचं काय सांगितलं?
तिचे एक चाळीस.
एक चाळीस सांगायला आहे आणि द्यायला
याला समोर समोर होईल कमी जास्त.
समोर समोर आले कमी जास्त होईल का? काही खाली झालेली आहे किती?
नाही नाही, गाभण.
गाभण आहे का? किती महिन्याची आहे? मग आपलं किती वेळामध्ये आता ती?
ती दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेतामध्ये आहे का? पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्या वेतामध्ये एक चाळीस सांगायला आहे, थोडेफार कमी जास्त होईल या समोर समोर आले तर. आपली खरेदी कुठालची बरी?
ते खरेदी आसपासची आहे.
आसपासची खरेदी आहे का? पाहू शकता मित्रांनो, आसपासची खरेदी आहे. हिचे काय सांगितलं?
तिची एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. किती वेळामध्ये?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा म्हैस आहे का? पाहू शकता मित्रांनो, तिसऱ्यांदा म्हैस आहे. एक लाख तीस हजार सांगायला आहे. साधारण दुधाला किती चालन बरं?
दुधाला चालेल ती पंधरा.
पंधरा लिटर चालन का? तुम्हाला पंधरा लिटर चालेल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, हा एकदम चांगल्या क्वालिटीची आहे मित्रांनो. तिचे काय सांगितलं?
हिचे का?
हा, दीड लाख सांगायला आहे का?
हिचे दीड लाख रुपये.
अं, दुधाला किती चालेल?
दुधाला ती सोळा लिटरची बोली.
सोळा लिटर का? किती वेळामध्ये आता हे?
ती दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेतामध्ये मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
मधली हिचे काय सांगितले?
वेलेली.
वेलेले. खाली काय तिला?
हा, खाली वगैरे ते.
खाली काय? खाली वगैरे का? पाहू शकतो मित्रांनो, खाली वगैरे झालेली आहे, वेलेली आहे मित्रांनो. किती वेळ येतामध्ये बरी आहे?
ती आता दुसऱ्यांदा खाली झाली.
ही दुसऱ्यांदा खाली झालेली आहे का? साधारण चिक किती निघला बरं? चिक किती निघला? चिक किती निघला साधारण?
चिक तिला सध्या सहा सहा लिटर चिक.
सहा सहा लिटर चिक आहे. काही वेलेली ती?
वेलेली ती आता ती तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे का? पाहू पाहू शकतो मित्रांनो, तिसरा दिवस आहे.
चिकच आहे.
सहा सहा लिटर चिक निघतोय तिथं साधारण. अंगासाडाच्या बोलीमध्ये, दुधाच्या बोलीमध्ये दूध साधारण किती देईल बरं ते?
हो, अंगा साडाची बोली. हो, दूध दिली पंधरा सोळा लिटर.
पंधरा सोळा लिटर देईल का? आणि किंमत काय होईल तिची?
किंमत आहे तिची एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार. कमी जास्त होतील ना?
हो, कमी जादा समोर समोर यावं बस कमी जादा.
हिचे काय सांगितले?
ही तिची एक चाळीस.
एक चाळीस का? पाहू शकतो मित्रांनो, एक चाळीस सांगायला आहे तिचे. साधारण दुधाला किती चालन बरं ते?
ही चौदा लिटरची बोली.
चौदा लिटर का? चौदा लिटर दूध देईल मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. कोणत्या जातीमध्ये आहे आपल्या पूर्ण म्हशी?
मुर्रा मसान
मुरा मसानमध्ये आहे का?
दोन्ही दोन्ही जाती का?
दोन्ही जातीमध्ये.
हो, जाफराबादी राहतात.
जाफराबादी नाही आणत का आपण?
आज नाही आणल्या काही जाफराबादी, आता पुढच्या हप्ते राहते ना.
हां, तर जाफराबादी घ्यायला चांगले राहते का ह्या चांगल्या राहते?
आता सध्या ज्या मुर्रा चांगल्या असतात,
सध्या मुरा चांगल्या असत्या का? जाफराबादी कधी?
जाफराबादी चांगल्या असतात.
हां,
जाफराबादी लवकर लागत नाही, मुर्रा लवकर लागते.
जाफराबादी लवकर लागत नाही, मुरा लवकर लागत्या.
हा
आणि किमतीमध्ये कसा फरक असतो बरं?
हा,
किमतीमध्ये कसा फरक असतो?
किमतीमध्ये फरक असतो ना. मुर्रा मुर्राची वेगळी किंमत असते, मसानची वेगळी असते,
जाफरा जाफराची वेगळी असते का?
जाफरची पण वेगळी असते.
तर म्हणजे क दोन्हीमध्ये रेट कोणाचे चांगले असते?
मुर्राचे जाफरचे रेट जास्त असते, पण मुर्रा पण चांगली असते.
मुराचे जास्त रेट असते का? हां, जाफरचे रेट जास्त असते, पण मुराचे मुरा पण चांगले असते, लवकर लागते.
हो, लवकर लागत
दुधाला कोणती म्हैस चांगली असते?
मुर्रा.
दुधाला मुरा म्हैस चांगली असते का?
हो, एक नंबर असते.
दुधाला मुरा म्हैस चांगली असते मित्रांनो, पाहू शकता. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर प्रवीण भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. प्रवीण भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची दावण आहे इथं लोणी मार्केटमध्ये. जर प्रवीण भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
नव्याण्णव साठ बासष्ट एकोणावीस त्र्याण्णव.
नव्याण्णव साठ बासष्ट एकोणावीस त्र्याण्णव. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.